नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत tomato soup. चला तर मग सुरुवात करूया. tomato soup तयार करण्यासाठी आपण एका कुकरमध्ये एक चमचा तेल घ्यायचंय, एक चमचा बटर घालून घ्यायचंय. बटर व्यवस्थित मेल्ट होऊन द्यायचंय. यामध्ये आपण एक कांदा चिरून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ. व्यवस्थित हलवून घ्यायचंय. यामध्ये आता आपण लसूण घ्यायचा आहे. लसूण दहा ते बारा लसूणाचे पाकळ्या आहेत. आलं घ्यायचंय आणि आपण मोठ्या मसाले विलायची त्यामधलं दाणे आपण ह्यामध्ये घालून घ्यायचे आणि एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचे. मसाला विलायची टाकल्याने टेस्ट आपली खूप छान येते सूपला, त्यामुळे मसाला विलायची टाकणे गरजेचे आहे. आता आपण टोमॅटो चिरून घेतलेले ते यामध्ये टाकून घ्यायचे. घ्यायचे फक्त कलर इन्हॅन्स होण्यासाठी एक चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ घ्यायचंय आणि अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचंय. टोमॅटोमुळे पाणी सुटणारच आहे, त्यामुळे पाणी थोडं कमीच घालायचंय. तीन शिट्ट्या करून घ्यायचे. आता आपण आपलं कुकर थंड झालेलं आहे ते एकदा काढून घेऊया. आपले टोमॅटो व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. टोमॅटोनी आपलं पाणी सोडलेलं आहे. आता आपण एकदा याला बारीक करून घेऊ. आपलं सूप आपण ग्राइंडर मशीननी बारीक करून घेतलेलं आहे. आता आपण हे एकदा चाळून घ्यायचं आहे. एका चाळणीमध्ये आपण हे सूप घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आपण हे चाळून घ्यायचं आहे.
आपण tomato soup गाळून घेतलेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा गॅसवर ठेवून याला थोडंसं आपण tomato soup गाळून घेतलेलं आहे. आता पुन्हा आपण ते गॅसवर ठेवून घेतलंय. यामध्ये आपण दोन चमचे साखर घालून घ्यायची. साखर तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. आता आपण यामध्ये बटर टाकून घ्यायचंय आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. एकदा एक उकळी येऊस तर आपण हे गॅसवर मंद आचेवर ठेवायचंय. उकळी आल्यावर गॅस बंद करून घ्यायचा आहे. सूप आपलं तयार होतंय तोपर्यंत आपण क्रुटॉन्स तयार करून घेऊ. त्यासाठी आपण ब्रेड घेतलेले, त्याचे एजेस आपण कट करून घेऊ. आता आपण याचे छोटे छोटे पीसेस कट करून घ्यायचे. एका तव्यावरती आपण थोडंसं तेल घालून घ्यायचंय, जेणेकरून आपलं बटर जळणार नाही. आणि आता याच्यावरती आपल्याला भरपूर बटर टाकून घ्यायचंय, बटर मेल्ट करून घ्यायचंय. आता यामध्ये एक एक करून आपल्याला ब्रेड पीसेस टाकून घ्यायचे. तुम्ही याला डीप फ्राय सुद्धा करू शकता. आता आपण हे पलटी करून घेऊया. आता दुसरी बाजू शेकून घ्यायची आपल्याला. एक आपले क्रुटॉन्स तयार झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आपलं सूप तयार झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. एकदम हेल्दी आणि डिलिशियस असं आपलं सूप तयार झालेलं आहे.
कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.